कुंभोज येथे वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात 6 शेळ्यांचा मृत्यू. कुंभोज येथील विलास देवमोरे यांच्या शेळ्यांच्या कळपावर तरस सदृश्य वन्य प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात 6 शेळ्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे विलास देवमोरे यांनी 70,000 रुपये यांचं 70,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. याबाबतची माहिती अशी की विलास देवमोरे व त्यांच्या पत्नी मालुबाई या वयस्कर असून बाबू जमाल डोंगर परिसरात कुंभोज गावापासून 5 ते 6 किलोमीटरवर असणाऱ्या शेतात वस्ती करून राहत आहेत. त्यांचा मुलगा हा आपल्या बायका मुलांसह कुंभोज गावात राहत असतो. शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 11:30च्या दरम्यान तरस सदृश्य 4-5 प्राण्यांनी वस्तीवर हल्ला करून 6 शेळ्यांना ठार केलं. वस्तीवर लाईट नसल्यामुळे संपूर्ण अंधार होता. शेळ्यांचा आवाज ऐकून वयस्कर मालुबाई देवमोरे या बाहेर येत असताना वन्य प्राणी त्यांच्या अंगावरती धावून जाऊ लागले, म्हणून त्यांनी घाबरून घराचा दरवाजा बंद केला व आतूनच आरडाओरड सुरू केली. परंतु जवळ वस्ती नसल्यानं त्यांच्याजवळ फोनही नसल्यामुळे ही घटना कुणाला समजली नाही. या घटनेत 2 मोठ्या शेळ्या व 4-5 महिन्याची 4 पिलं वन्य प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात जागीच ठार झाली. ही घटना शनिवारी सकाळी विलास देवमोरे यांच्या मुलानं महादेव देवमोरे यांनी यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे व दादासू गावडे यांना कळवली. वाघमोडे यांनी ही घटना पशुसंवर्धन अधिकारी व वनाधिकारी यांना कळवून अधिकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.